हॅलो मित्रमैत्रिणींनो, आज आपण बेली फॅटचे एक्झरसाइज म्हणजे पोटाचा घेर कमी करणारे, टोन करणारे एक्झरसाइज पाहणार आहोत. बाकीचे एक्झरसाइज आपण आठवड्यातून एक वेळा दोन वेळा करतो, पण बेली फॅटसाठी दररोज कमीत कमी पाच मिनिटं एक्झरसाइज करणं गरजेचे आहे. तर मी तुम्हाला पाच एक्झरसाइज सांगणार आहे, त्याच्यामध्ये पण बिगिनर, मॉडरेट आणि ॲडव्हान्स असे तीन सांगणार आहे. तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही कुठलं सिलेक्ट करायचं ते ठरवू शकता आणि हे पाच एक्झरसाइज डेली तुम्ही तुमच्या एक्झरसाइजमध्ये ॲड करू शकता. तर स्टार्ट करूयात आपण. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपण प्रत्येकाचे टेन काउंट्स करणार आहोत. तर स्टार्ट करूयात. हा झाला बिगिनर. यानंतर आपण मॉडरेटवाला करणार आहोत. हे पण दहा काउंट करणार आहोत. तर उठून बसायचं आहे. हा झाला मॉडरेट राऊंड. यानंतर आपण ॲडव्हान्स करणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही एकतर पाय नाईंटी डिग्रीमध्ये ठेवू शकतात अँगल, किंवा पाय स्ट्रेट करू शकतात आणि बोटांना टच करू शकतात. तर हा झाला फर्स्ट एक्झरसाइज. यानंतर आपण करणार आहोत बायसिकल क्रंचेस. बिगिनर राऊंड करणार आहोत. याच्यामध्ये आपण फक्त नी आणि एल्बो क्रॉस टच करणार आहोत. एक, नंतर मॉडरेट राऊंड. यामध्ये आपण पाय उच नेक उचलणार आहोत आणि क्रॉसमध्ये करणार आहोत.
यानंतर ॲडव्हान्स राऊंड, याच्यामध्ये आपण पूर्ण पाय स्ट्रेट करणार आहोत आणि क्रॉस एल्बो आणि नी टच करणार आहोत. यानंतर आपण लेग रेजेस करणार आहोत. सुरुवातीचा बिगिनरसाठी एकाच पाय उचलणे आणि ठेवणे. तर स्टार्ट करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसऱ्या पायानं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर मॉडरेट राऊंडमध्ये आपण अल्टरनेट लेग रेजेस करणार आहोत. यामध्ये तुम्ही खाली हाताचा सपोर्ट घेऊ शकता, दोन्ही पाय आणि अल्टरनेट एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा झाला मॉडरेट. यानंतर ॲडव्हान्समध्ये आपण बोथ लेग रेजेस करणार आहोत. यामध्ये दोन्ही पाय स्ट्रेट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा झाला तिसरा. यानंतर आपण चौथा करणार आहोत ब्रिज पोजेस. यामध्ये बिगिनरसाठी यामध्ये पूर्ण ॲबडोमेन पोट कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे आणि उचलून धरायचं आहे. तर याचे आपण बिगिनर राऊंड करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर मॉडरेट राऊंडमध्ये आपण टाच उचलणार आहोत आणि जास्तीत जास्त वरती पुश करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर आपण ॲडव्हान्समध्ये ब्रिज पोजमध्ये एक पाय एका पायावरती ब्रिज पोज करणार आहोत, दुसरा पाय स्ट्रेट ठेवणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तसं सेम आपण दुसऱ्या पायाने पण करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर शेवटचा आणि पाचवा राऊंड आहे, याच्यामध्ये आपण प्लँक्स करणार आहोत. यामध्ये बिगिनर्ससाठी होल्ड करायचं आहे, पोट आणि बाजूचे सगळ्या मसल्स स्नायू कॉन्ट्रॅक्ट करून ठेवायचे आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही तीस सेकंदपर्यंत होल्ड करायचे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. हा बिगिनर राऊंड आहे. याच्यानंतर आपण मॉडरेट राऊंड करणार आहोत. याच्यामध्ये पण तीस सेकंद होल्ड करायचं आहे. याच्यामध्ये आपण एल्बोवरती करणार आहोत. तर तुम्ही हाताचा व्यवस्थित सपोर्ट घेऊ शकता. पोझिशन व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. त्यानंतर तीस काउंट कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे. ॲबडॉमेन उचलून धरायचं आहे, ओढून धरायचं आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
तर यावेळेस आपल्याला तीस सेकंद म्हणजे किती वेळ असतो हे लक्षात येतं आणि आपण फक्त पाच मिनिट करणार आहोत ॲबडॉमेनचे एक्झरसाइज, पोटाचे एक्झरसाइज. तर याच्यामध्ये आपण ॲडव्हान्समध्ये हात स्ट्रेट ठेवून करणार आहोत तीस काउंटपर्यंत. तर स्टार्ट करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस अँड तीस अँड डन. तर हे पाच एक्झरसाइज तीन मॉडिफिकेशन सोबत तुम्हाला सांगितले आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता किंवा तुमच्या ह्याच्यानुसार जो सेट तुम्ही सिलेक्ट केला आहे असे प्रत्येकाचे तीन सेट पण करू शकता. तर हे एक्झरसाइज पाच मिनिटाचं डेली ॲड करणं गरजेचं आहे आणि belly fat कमी होणं, स्पॉट रिडक्शन होणं शक्य नाही आहे. यासाठी कन्सिस्टन्सी, पेशन्स, त्यासोबत तुमचं जेवणाचं टायमिंग, जेवण काय करता, झोपता कधी, उठता कधी, पाणी किती पिता, ह्या फायबर किती घेता, ह्या प्रत्येक गोष्टीवर अवलंबून आहे. तर नेहमी फोकस करा की फक्त एक्झरसाइजच नाही तर डाएट, त्याचं टायमिंग यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. बेली फॅटसाठी तरी कन्सिस्टन्सी मेंटेन करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हेल्दी आणि फिट राहायला मदत होईल. Thank you.